नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर परत एकदा आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आतापर्यंत आपण मराठी भाषा अभ्यासाचे 5 लेक्चर घेतलेत आणि त्यामध्ये 16 गुणांचे मराठी मीडियम, सेमी इंग्लिश मीडियम आणि इंग्लिश मीडियमचे आपण व्हिडिओज पूर्ण केलेत, पूर्ण व्यवस्थित स्पष्टीकरण देऊन पूर्ण केलेत, ते नक्की बघा, म्हणजे ते 16 मार्क तुमचे कुठेही जाणार नाहीत. तर आज आपण हिंदी विषयासाठी जो भाषा अभ्यास म्हणजे भाषा अध्ययन हा जो भाग असतो व्याकरण आधारित, त्या संदर्भात आपण आता चर्चा सुरू करणार आहोत. तर हिंदीचे 2 भाग पडतात, एक तर संपूर्ण हिंदी घेतात काय काय शाळांमध्ये, तर काय काय शाळांमध्ये संयुक्त हिंदी असतं, म्हणजे अर्ध हिंदी आणि अर्ध्या मार्क्सचं संस्कृत असतं. तर त्या दोन्हीमध्ये जे कॉमन आहे व्याकरण भाषा अध्ययन भाग, तो आधी आपण पूर्ण करूया आणि नंतर मग काय जे वेगळे वेगळे सेपरेट पार्ट असतील त्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवेन संपूर्ण हिंदीवाल्यांसाठी आणि संयुक्त हिंदीवाल्यांसाठी. तर आपण सुरू करूया. संपूर्ण हिंदीचा पेपर हा 180 गुणांचा असतो, 20 मार्क हे इंटरनल असतात, स्कूलकडून मिळतात. तर संयुक्त हिंदी हा 40 गुणांचा असतो आणि 10 गुण हे आपल्याला स्कूलकडनं मिळतात. तर हिंदी संपूर्णमध्ये विभाग 4मध्ये भाषा अध्ययन व्याकरण हा 14 गुणांचा प्रश्न असतो आणि हिंदी संयुक्त विभाग 3मध्ये भाषा अध्ययन व्याकरण हा 8 गुणांचा प्रश्न असतो. प्रश्न कशा प्रकारे असतो बघूया. सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. हिंदी संपूर्ण प्रश्न क्रमांक 4 आणि हिंदी संयुक्त प्रश्न क्रमांक 3 मध्ये जे कॉमन प्रश्न आहेत ते आता आपण पाहू व नंतर जे एक्स्ट्रा हिंदी 100 गुणांचे प्रश्न असतील त्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू. तर हिंदी संपूर्ण आणि संयुक्तमध्ये जे कॉमन ग्रामर आधारित क्वेश्चन विचारले जातात ते पुढीलप्रमाणे आहेत. अव्यय प्रयोग हा 1 मार्काचा प्रश्न असतो, 1 अंक. संधी हा 1 अंकासाठी प्रश्न असतो. मुहावरे हा 1 अंकासाठी म्हणजेच 1 गुणासाठी प्रश्न असतो. कालभेद हे 2 गुणांसाठी प्रश्न असतात आणि वाक्य के भेद हे 2 गुणांसाठी प्रश्न असतात. हे 50 मार्क संस्कृत आणि 100 मार्क संस्कृत यांना दोघांनाही हे प्रश्न अशाच गुणांच्या आधारे विचारले जातात. त्याच्यानंतर जो एक प्रश्न वेगळा तुम्हाला 50 संस्कृत म्हणजे संयुक्त संस्कृतवाल्यांना असतो तो म्हणजे मानक वर्तनिकेनुसार शब्द, हा फक्त 50 हिंदीवाल्यांनाच असतो संयुक्त हिंदीमध्ये. एकूण ह्या 6 कृती ज्या वरती मी दाखवल्यात त्या 8 गुणांसाठी संयुक्त हिंदीवाल्यांसाठी असतात आणि जे एक्स्ट्रा आहेत उरलेले जे हे हिंदी संपूर्णवाल्यांसाठी असतात ते पुढीलप्रमाणे, म्हणजे आधी आपण 5 पहिलेवरती बघितलेच. 6वा शब्दभेद 1 गुण, सहायक क्रिया 1 गुण, प्रेरणार्थक क्रिया 1 गुण, कारक 1 गुण, विरामचिन्ह 1 गुण, वाक्य शुद्ध करणं 2 गुण, अशा प्रकारे हे अजून एक्स्ट्रा प्रश्न हे 100 गुण हिंदीवाल्यांसाठी असतात.
आता जरी हिंदी संपूर्णवाल्यांना फक्त काल परिवर्तन करायला विचारलेलं असलं तरी कालभेद काय आहेत, वेगवेगळे प्रकार काय आहेत हे समजून घेण्यासाठी त्यांना पहिला जो कालभेद पहचानिये हा पण प्रश्न समजावून घेणे महत्त्वाचे आहे. तर आपण कालभेद काय आहेत ते बघूया. कालभेद हे काल के तीन भेद है, एकूण तीन प्रकार आहेत काळाचे: वर्तमान काल, भूतकाळ आणि भविष्यकाल. तर वर्तमान कालाचे परत तीन उपप्रकार पडतात: सामान्य वर्तमान काल, अपूर्ण वर्तमान काल, पूर्ण वर्तमान काल. हे कसं लिहायचं ते नीट बघून घ्या, कारण हे जर चुकीचं लिहिलात तर तुमचे मार्क जाणार, म्हणजे आन्सर बरोबर असूनही. नंतर परत भूतकालाचे पण तेच तीन प्रकार पडतात: सामान्य भूतकाल, अपूर्ण भूतकाल आणि पूर्ण भूतकाल. आता इथे मी सर्वप्रथम कालभेद हा 2 अंकांसाठी संपूर्ण आणि संयुक्त हिंदीसाठी विचारला जाणारा जो प्रश्न आहे त्याच्यापासून आपण सुरुवात करत आहोत. दिए गए वाक्य का कालभेद पहचान कर लिखिए. एक प्रश्न, फक्त एकच प्रश्न विचारतात आणि त्याला एक अंक असतो. हा प्रश्न फक्त संयुक्त हिंदीसाठी असतो, संपूर्ण हिंदीवाल्यांसाठी नसतो. दिए गए वाक्यों का काल परिवर्तन कीजिए. संयुक्त हिंदीसाठी हा प्रश्न 1 मार्कला येतो. 2 तुम्हाला प्रश्न विचारता दिलेले असतात आणि त्यातला एक तुम्हाला लिहायचा असतो. आणि संपूर्ण हिंदीसाठी हा जो प्रश्न आहे तो 2 गुणांसाठी असतो. 3 तुम्हाला प्रश्न वाक्य दिलेली असतात, त्यापैकी 2 वाक्यांचा तुम्हाला कालपरिवर्तन करायचा असतो. की कार्य आता भविष्यात होणार आहे याच्याबद्दल जेव्हा एखादं वाक्य तुम्हाला माहिती देतं तेव्हा ते भविष्यकालातील वाक्य असतं. आता उदाहरण म्हणून मी सामान्य भविष्यकाळाचं इथे घेतलं आहे, मैं भी साथ चलूंगा. मैं भी साथ चलूंगा हे एक सामान्य वाक्य आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण किंवा अपूर्ण भविष्यकाळाचा बोध होत नाही आहे. आणि भविष्यकाळाचा मी क्ल्यू दिला आहे तुम्हाला, शेवटी गच्या संदर्भात अक्षर असतं. पुढे अपूर्ण भविष्यकाल, कार्य आने वाले समय में हो रहा होगा, ईशा पढ़ रही होगी. म्हणजे ही तिचं जे कार्य आहे ते भविष्यात सुरू होणार असणार हे आपल्याला माहिती आहे, म्हणून हा काय झाला अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण भविष्यकाळ. आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे कार्य आने वाले समय में पूरा हो चुका होगा, म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ, म्हणजे आलेल्या भविष्यामध्ये एखादी गोष्ट आपली पूर्ण झालेली असणार. साईनाथ सो चुका होगा म्हणजे साईनाथ ह्या अमुक अमुक वेळा झोपलेला असेल, हे जे आपण भाकीत सांगतो अशा प्रकारचं वाक्य म्हणजे काय झालं पूर्ण भविष्यकाळ. पण लक्षात ठेवा, एक्झामला तुम्हाला अपूर्ण आणि पूर्ण भविष्यकाळ अजूनपर्यंत तरी विचारले नाही आहेत. सामान्य भविष्यकाळ एकच काळ विचारला जातो, त्यामुळे ग हा शब्द आला की तो एक भविष्यकाळ असतो शेवटी, हे लक्षात ठेवा. इथे मी हिंट परत एकदा तुम्हाला सगळ्या मिळून एकत्र दिल्यात. बघा इथे वर्तमान काळ जर म्हणजे शेवटी ह हु हच्या संदर्भात शब्द असतोच, तर तो कुठला काळ आहे? वर्तमान काळ. मग एक एक उदाहरण घेतलं आहे बघा. सामान्य वर्तमान काल, राम टीव्ही देखता है, म्हणजे ही बघण्याची क्रिया कधीही चालू असू शकते म्हणून देखता है. अपूर्ण वर्तमान काल, राम टीव्ही देख रहा है, ही क्रिया चालू आहे आता. आणि पूर्ण वर्तमान काल, रामने टीव्ही देखा है, म्हणजे आताच त्याचा टीव्ही बघून झाला आहे. म्हणजे हे जे पहिलं वाक्य आहे ना, राम टीव्ही राम टीव्ही, हे सगळीकडे सेम आहे. चेंज कुठे होतो? फक्त तुमचं जे वर्ब असतं त्या ठिकाणी फक्त तुम्हाला क्रियापद असतं त्या ठिकाणी फक्त बदल होतो. म्हणजे वाक्य जर कितीही मोठं असलं तरी कालभेद ओळखताना इंग्रजी असू दे, मराठी असू दे किंवा हिंदी असू दे, तुम्हाला फक्त क्रियापदामध्ये म्हणजेच व्हर्बमध्ये बदल करायचा असतो. बाकी संपूर्ण वाक्य आहे तसंच राहतं. वर्तमान काळाचा पुढचा प्रकार आहे पूर्ण वर्तमान काल. वर्तमान में कार्य समाप्त होना इसे पूर्ण वर्तमान काल कहते हैं. म्हणजेच एखादं कार्य आत्ताच संपलं आहे, म्हणजे मला तुमचं शिकवून नुकतं आत्ताच संपलं आहे, काय भरपूर वेळ झाला नाही आहे, तर अशी गोष्ट आहे ती पूर्ण वर्तमान काळामध्ये येते. मैंने पढाई की है, म्हणजे माझा आत्ताच अभ्यास करून झाला आहे आणि शेवटी बघा परत है आला आहे, म्हणजे हा आधी वर्तमान काळ आहे आणि आत्ताच गोष्ट झाली आहे ती पूर्ण करून, म्हणजे तो पूर्ण वर्तमान काळ आहे. अशा प्रकारे हिंट दिली आहे मी तुम्हाला. शेवटी जर हच्या संदर्भात कोणतंही अल्फाबेट आलं, अक्षर आलं, तर तो आधी वर्तमान काळ असणार आणि मग तुम्ही ठरवायचं आहे. तीनच तर प्रकार आहेत. ही क्रिया दररोज होणारी आहे का, तर ते सामान्य वर्तमान काळ. ही क्रिया चालू आहे का, तर ते अपूर्ण वर्तमान काळ. आणि ही क्रिया आत्ताच पूर्ण झाली असेल तर तो कुठला काळ असणार, तर पूर्ण वर्तमान काळ. आता भूतकाळाचे आपण बघूया वेगवेगळे प्रकार. भूतकाल, इस काल में भूतकाल में किसी कार्य के पूरे होने की सूचना मिलती है. जसं की श्यामने गीत गाया था, म्हणजे जे कार्य तुमचं एखादं भूतकाळामध्ये पूर्ण झालेलं असेल किंवा भूतकाळामध्ये एखादी गोष्ट एखाद्या वेळी चालू असेल, अशा वेळीचे जे कार्य, अशा गोष्टीबद्दलचे वाक्य आपल्याला माहिती देतं, ते कुठल्या काळामधलं असतं? भूतकाळामधलं. सामान्य भूतकाळ हा त्याचा पहिला प्रकार आहे. कार्य समाप्त होणे का बोध, म्हणजे एखादं कार्य समाप्त झालं आहे. जसं की सामान्य वर्तमान काळ सामान्य गोष्टी दर्शवतो आपल्याला दररोज होणाऱ्या, तसंच सामान्य भूतकाळ परत भूतकाळामध्ये झालेल्या दररोजच्या गोष्टी आपल्याला दर्शवतं. मैंने खाना खाया, रुची वर्ग में प्रथम आई. आता इथे बघा खाया आई असे शब्द आहेत ना, म्हणजे इथे क्रिया आहे ती था किंवा था शब्दाशी जर निगडीत नसेल, थ या शब्दाशी, था थी या शब्दाशी जर ती क्रिया निगडीत नसेल तर तो कुठला काळ असतो समजायचा नेहमी? सामान्य भूतकाळ.
म्हणजे ही गोष्ट घडून गेलेली आहे, पण शेवटी जर क्ल्यू द्यायचा झाला तुम्हाला तर इथे था, थ, थी ह्या संदर्भात कोणताही शब्द शेवटी नाही आहे, म्हणजे तो सामान्य भूतकाळ आहे. हा क्ल्यू लक्षात ठेवा. भूतकालाचा दुसरा प्रकार आहे अपूर्ण भूतकाल. क्रिया भूतकाल में हो रही थी, म्हणजे जसं वर्तमान काळामध्ये बघितलं की क्रिया आता होते, मग जी भूतकाळामध्ये कधीतरी घडत होती, कंटिन्यू चालू होती, त्यावेळेचा जो काळ असतो त्याला अपूर्ण भूतकाळ असं म्हणतात. हम घाटी में नीचे उतरते जा रहे थे, थे आलंय ना शेवटी, म्हणजे हा पहिला म्हणजे भूतकाळ आहे. हा म्हणजे थ आहे शेवटी, म्हणजे एक तर अपूर्ण आहे किंवा पूर्ण भूतकाळ आहे. मग विचार करूया की काय विधान सांगते आपल्याला. हम घाटी में नीचे उतरते जा रहे थे, म्हणजे ही क्रिया भूतकाळामध्ये चालू होती, म्हणजेच हा कुठला काळ झाला तर अपूर्ण भूतकाळ. आता पूर्ण भूतकाळाचं एक उदाहरण बघूया. क्रिया बहुत पहिले समाप्त होणे का बोध. जेव्हा एखादी गोष्ट भूतकाळामध्ये पूर्ण झालेली असते अशावेळी त्या काळाला पूर्ण भूतकाळ असं म्हणतात. मैंने छुट्टी मांगी थी, इथे थ आलाय शेवटी, म्हणजे हा परत एकदा विचार करू शकता की एक तर पूर्ण असणार किंवा अपूर्ण असणार. आता बघूया क्रिया अपूर्ण आहे की पूर्ण झालेली आहे. मांगी थी म्हणजे सुट्टी मागण्याची जी क्रिया होती ती पूर्ण झालेली होती, म्हणजे हा कुठला काळ आहे, पूर्ण भूतकाळ आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही क्ल्यू लक्षात ठेवू शकता. एखादी कृती नुसती जर भूतकाळात होऊन गेलेली असेल तर ती सामान्य भूतकाळ. एखादी क्रिया भूतकाळामध्ये चालू असेल किंवा आणि शेवटी थशी संबंधित शब्द असेल तर ते अपूर्ण भूतकाळ. आणि एखादी क्रिया भूतकाळामध्ये पूर्ण होऊन गेलेली असेल आणि शेवटी थशी संबंधित शब्द अक्षर असेल तर तो पूर्ण भूतकाळ. आता बघूया भविष्यकालाचे प्रकार. भविष्य में होने वाले क्रिया का बोध, म्हणजे भविष्यात एखादी गोष्ट कधी होणार आहे ह्या क्रियेबद्दल जर एखादं वाक्य असेल तर त्याला भविष्यकाल असे म्हणतात. उदाहरण घेतलंय, राम नई गाडी खरीदेगा. गा ग हा इथे क्ल्यू आहे. शेवटी जर गच्या संदर्भात अक्षर असेल तर तो भविष्यकाळ असतो. आता सामान्य भविष्यकाळ, कार्य आने वाले समय में होने का बोध. तिसरा जो काळ आहे तो भविष्यकाल. ह्यामध्ये पण तेच तीन उपप्रकार पडतात, सामान्य भविष्यकाल, अपूर्ण भविष्यकाल आणि पूर्ण भविष्यकाल. तर आता आपण एक एक प्रकार समजून घेऊया. वर्तमान काल, वर्तमान समय में कार्य के होने का बोध, म्हणजे आता आपण जे एखादे कार्य करतोय, म्हणजे सध्या जे चालू कार्य आहे ते सगळं वर्तमान काळामध्ये मोडतं. जसं की इथे एक उदाहरण दिलंय, श्याम गाना गाता है. श्यामचं गाणं गायची क्रिया चालू आहे किंवा चालू होती, आताच संपली आहे. हय हा शब्द आला शेवटी की असं समजायचं की तो आधी वर्तमान काळ आहे. मग आपण त्याचे वेगवेगळे प्रकार समजून घेऊया.
त्याचे भेद किंवा प्रकार आता आपण बघूया. सामान्य वर्तमान काल, वर्तमान में होने वाले सामान्य क्रिया का बोध. म्हणजे साधारणपणे आपण दररोज ज्या वेगवेगळ्या क्रिया करतो, जसं की आपण रोज जेवतो, रोज शाळेत जातो, रोज व्यायाम करतो, अशा प्रकारे जे तुम्ही रोजच्या रोज गोष्टी करता त्या सगळ्या सामान्य वर्तमान काळामध्ये येतात. मैं खाना खाता हूँ, खाण्या खाण्याची क्रिया ही रोज होते ना, त्यामुळे हे जे वाक्य आहे ते सामान्य वर्तमान काळाचं वाक्य आहे. आता इथे मी पण हुला अंडरलाईन करून ठेवलं आहे. शेवटी जर हच्या संबंधित शब्द आला तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, तो वर्तमान काल असणार आणि मग ती सामान्य क्रिया आहे की चालू असणारी क्रिया आहे की ती आत्ताच पूर्ण झालेली क्रिया आहे, यावरून तुम्ही त्या तीन प्रकारापैकी तो कोणता प्रकार आहे हे ओळखायचं आहे. पुढे आहे अपूर्ण वर्तमान काल. वर्तमान समय में क्या चल रहा है हे जे वाक्य सांगतं ते आता काय चालू आहे आपल्या इथे त्याबद्दल इन्फॉर्मेशन देतं. मैं पढाई कर रहा हूँ म्हणजे ही अभ्यास करण्याची जी क्रिया आहे ती चालू आहे. म्हणजे एखादी गोष्ट तुमची आता चालू आहे, जसं की मी आता तुम्हाला शिकवते, आता जी तुमची क्रिया चालू आहे तो काळ आहे तो अपूर्ण वर्तमान काळमध्ये येतो, म्हणजेच त्याला चालू वर्तमान काळ असंही म्हणतात. तेच वाक्य मी भूतकाळामध्ये बदललं आहे. सामान्य भूतकाल, रामने TV देखा. देखा एवढंच राहणार, त्याचं था होणार नाही सामान्य भूतकाळामध्ये. म्हणजे भूतकाळामध्ये त्याने TV पाहिला होता किंवा तो पाहत असायचा भूतकाळामध्ये TV, म्हणजे एक सामान्य वाक्य झालं. अपूर्ण भूतकाल, राम TV देख रहा था, म्हणजे भूतकाळामध्ये त्याची ही क्रिया चालू होती ना, म्हणून हा झाला अपूर्ण भूतकाळ. आणि पूर्ण भूतकाळ, रामने TV देखा था, म्हणजे रामचा अमुक अमुक वेळी त्यावेळी TV बघून झाला होता नुकताच, म्हणजे हा काय झाला पूर्ण भूतकाळ. अपूर्ण आणि पूर्ण भूतकाळाच्या शेवटी थच्या संदर्भात अक्षर येतं. भविष्यकाळ, भविष्यकाळामध्ये आपण एकच काळ अभ्यासणार आहोत परीक्षेसाठी, परंतु आता मी तिन्ही उदाहरणं तुम्हाला इथे दिली आहेत. भविष्यकाळ, सामान्य भविष्यकाळ, राम TV देखेगा, म्हणजे भविष्यामध्ये तो TV बघणार. अपूर्ण भविष्यकाल, राम TV देख रहा होगा, म्हणजे तो भविष्यामध्ये TV बघत असेल. पूर्ण भूतकाल, राम TV देख चुका होगा, म्हणजे रामचा TV बघून झालेला असणार भविष्यामध्ये. अशा प्रकारे ग हा अक्षराशी संबंधित एखादा अक्षर जर शेवटी आलं तर तो आधी कुठला काळ आहे असं समजायचं, भविष्यकाळ. आणि तुम्हाला एक्झामला परत एकदा सांगते की सामान्य भविष्यकाळ विचारतात, तरी पण अपूर्ण आणि पूर्ण आला तर हे पण लक्षात ठेवा की पूर्ण भविष्यामध्ये चुका हा शब्द किंवा चुकी हा शब्द येतो आणि हे अपूर्ण वाक्य जे चालू असेल भविष्यकाळात त्या संदर्भात असतं. आता आपण काळ ओळखा हा जो 3 एक गुणासाठी प्रश्न विचारतात तो बघितला.
संयुक्त हिंदीसाठी. आता क्रिया का काल के अनुसार परिवर्तन कीजिए. हा जो संयुक्त हिंदीसाठी 1 मार्कसाठी विचारतात आणि संपूर्ण हिंदीसाठी 2 मार्क्ससाठी विचारतात. त्यापैकी काही कशा प्रकारे चेंज होतात ते आधी आपण बघूया आणि मग त्यावरचे थोडेसे प्रश्न बघूया. वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ कसं चेंज होतं ते बघूया. सामान्य वर्तमान काळामध्ये एखादं क्रियापद, पढ़ हे क्रियापद घेतलं तर पढ़ती है किंवा पढ़ता है, त्याचं भूतकाळामध्ये होणार सामान्य भूतकाळामध्ये पढ़ी किंवा आणि भविष्यकाळामध्ये पढ़ेगी किंवा पढ़ेगा. म्हणजे ज्याप्रमाणे लिंग आहे त्याच्याप्रमाणे गी आणि गा चेंज करून घ्या. पुढे आती है, आई आणि आएगा. लिखती है, लिखी, लिखेगा. देखता है, दिखी, दिखेगा. अशा प्रकारे सामान्य वर्तमान काळ, सामान्य काळाचं वर्तमान, भूत आणि भविष्यकाळामध्ये रूपांतर करता येतं. अपूर्ण बघूया आता आपण. पढ़ रही है, पढ़ रही थी, पढ़ रही होगी. आ रही है, आ रही थी, आ रही होगी. लिख रही है, लिख रही थी, लिख रही होगी. देख रही है, देखती थी, देखती होगी. पुढे पूर्ण भूतकाळ किंवा पूर्ण वर्तमानकाळ भूत आणि भविष्यकाळामध्ये कशा प्रकारे रूपांतर होतं बघूया. पढ़ी है, आई है, पढ़ी थी, आई थी, पढ़ चुकी होगी, आ चुकी होगी. देखता है, देखी थी आणि देख चुकी होगी. अशा प्रकारे चेंज होतात. आता आपण प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात ते बघूया. निम्नलिखित वाक्यों में से काल के भेद पहचान कर लिखिए. चिड़िया ने घोंसला बनाया. हा आता हे काळ, हा कुठला प्रश्न आहे? निम्नलिखित वाक्यों में से काल के भेद पहचान कर लिखिए, म्हणजे कुठला काळ आहे तो आपल्याला ओळखून लिहायचा आहे. चिडिया ने घोंसला बनाया, या आहे शेवटी आणि ही क्रिया भूतकाळात होऊन गेलेली आहे, बनवून झालं आहे तिचं. शेवटी थशी संबंधित शब्द नाही आहे, म्हणजे हा सामान्य भूतकाळ आहे. बाकी कसलाही विचार न करता सामान्य भूतकाळ असं तुम्ही इथे लिहू शकता. उसकी जान बच गई है. आता इथे ह शब्द आला म्हणजे तो पहिला आधी वर्तमान काळ आहे. आता बची है, बच रही है की बच गई है? बच गई म्हणजे पूर्ण झालेली क्रिया आताच, म्हणजे तो पूर्ण वर्तमान काळ आहे. तिन्ही काळांमध्ये ते फिरवून बघायचं, सामान्य, अपूर्ण आणि पूर्ण. हमें न्याय जरूर मिलेगा. ग आला म्हणजे हा भविष्यकाळ आणि मिलेगा भविष्यात मिळणार, म्हणजे ही काय झाली? सामान्य भविष्यकाळाची क्रिया. संपूर्ण हिंदीसाठी 2 गुणांसाठी आणि संयुक्त हिंदीसाठी 1 गुणासाठी विचारला जातो प्रश्न, तो बघूया. कोष्टक में दी गई सूचना के अनुसार काल बदलकर लिखिए.
लोग समय समय पर मरीज का हाल पूछने आते हैं. फक्त क्रियापद बघायचं, बाकीचं वाक्य बघत बसायचं नाही. पूछने आते हैं ह्याचं तुम्हाला कशामध्ये रूपांतर करायचं आहे? सामान्य भविष्यकाळामध्ये करायचं आहे. मग बाकीचं वाक्य तुम्ही आहे तसंच इथे लिहिणार आहात. लोग समय समय पर मरीज का हाल पूछेंगे किंवा पूछने आएंगे. ग हा शेवटी आलाच पाहिजे. पूछेंगे किंवा पूछने आएंगे. पुढे, सोनाबाई की लडकी कथकली करने लगी. आता सोनाबाई की लडकी कथकली करने लगी, ग म्हणजे हे सामान्य भविष्यकाळातलं वाक्य आहे. आता आपण बघूया, त्याचा अपूर्ण भूतकाळ करायला सांगितलं आहे. मग अपूर्ण भूतकाळ करताना आपण माहिती आहे की थ हा शेवटी येतोच. सोनाबाई की लडकी कथकली कर रही थी म्हणजे भूतकाळामध्ये तिची ती क्रिया चालू होती. पुढे, ऑफिस के बडे बाबू आए. आए हा कुठला काळ झाला सांगा? सामान्य भूतकाळ. आणि त्याचं काय करायचं आहे आपल्याला? अपूर्ण वर्तमानकाल. म्हणजेच ती क्रिया आता चालू आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. म्हणजेच काय होणार? आए ह्या शब्दाचं ऑफिस के बडे बाबू आ रहे है. अशा प्रकारे फक्त क्रियापद तुम्हाला चेंज करायचं आहे दिलेल्या सांगितलेल्या काळानुसार. मी सांगितलेले क्ल्यू लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला काळ बदलणं अतिशय सोपं जाईल आणि ओळखणंही सोपं जाईल. आपण इथे हिंदी संपूर्णमध्ये हा प्रश्न कशा प्रकारे विचारला आहे तो एका नमुना प्रश्नपत्रिकेमधला बघूया. निम्नलिखित वाक्यों में से किन्हीं दोन वाक्यों का कोष्टक में दी गई सूचना के अनुसार काल परिवर्तन कीजिए. तुम्हारा विवाह बहुत अच्छे और सुखी परिवार में हो सकता था, असं पहिलं वाक्य दिलं आहे आणि त्याचं आपल्याला काय करायला सांगितलं आहे त्यांनी? सामान्य भूतकाळ बनवायला भविष्यकाळ बनवायला सांगितलं आहे. बघूया आता काय सांगितलं. मी पूर्ण वाक्य वाचत नाही बसायचं, फक्त त्याची क्रिया बघायची. हो सकता था, तर सामान्य भविष्यकाळ काय होणार? भविष्यकाळ म्हटल्यावर शेवटी ग हे अल्फाबेट येणार, म्हणजेच होगा. म्हणजेच काय होणार? तुम्हारा विवाह बहुत अच्छे और सुखी परिवार में होगा, असं हे वाक्य होणार सामान्य भविष्यकाळामध्ये. आता पुढचं वाक्य बघा. उस समय क्रांतिकारी आंदोलन भी हो रहे थे. सामान्य भूतकाळ करायचा आहे ह्याचा. आता सामान्य भूतकाळामध्ये थ हा शब्द लागत नाही. मग उस समय क्रांतिकारी आंदोलन भी हो रहे थेचं काय होणार? हुए. उस समय क्रांतिकारी आंदोलन भी हुए, म्हणजे ही क्रिया भूतकाळामध्ये झालेली आहे. पुढे सामान्य वर्तमान काळ करायचं आहे. उनके गाव भी गया. आता फक्त गया हा शब्द बदलणार, बाकी सगळं आहे तसंच राहणार. सामान्य वर्तमान काळामध्ये ह येतो शेवटी.
उनके गाव जाता हूँ म्हणजे कधीही जाऊ शकतो ना. जा रहा हूँ असतं तर ते अपूर्ण झालं असतं आणि गया हूँ, हूँ असतं शेवटी, तर ते कुठलं झालं असतं? पूर्ण. म्हणजे जाता हूँ म्हणजे कधी ना कधी सारखं जातच असतो, अशी जी क्रिया आहे त्याला आपण म्हणतो सामान्य वर्तमानकाळ. अशा प्रकारे नीट लक्षात ठेवून वाक्य परिवर्तन करा, प्रॅक्टिस करा भरपूर, म्हणजे तुम्हाला ह्याचे मार्क 2 व्यवस्थित मिळवता येतील. संयुक्त हिंदीमध्ये हा कसा प्रश्न येतो बघा. कालभेद पहचानना तथा कालपरिवर्तन करना. एक मार्कासाठी कालभेद पहचानना असतो आणि एक मार्कासाठी कालपरिवर्तन करणं असतो. निम्नलिखित वाक्य का कालभेद पहचानिए. एकच वाक्य देतात, त्याला पर्याय नसतो. कहाँ तक चल रहे है, चल रहे है क्रिया चालू आहे नाही, म्हणजे हा कुठला झाला? अपूर्ण वर्तमान काल. पहिलं म्हणजे ह आलाय शेवटी आणि क्रिया चालू आहे म्हणजे ते अपूर्ण वर्तमान काल झाला. पुढे निम्नलिखित वाक्यों में से किसी एक वाक्य का सूचना के अनुसार काल परिवर्तन कीजिए. म्हणजे इथे दोन पर्याय असतात, त्यातला एक पर्याय सोडवायचा म्हणजे एक गुण तुम्हाला मिळतो. वे पास के कमरे में बैठे है, सामान्य भविष्यकाळ करायचा. भविष्यकाळ म्हटला तर ग येतो शेवटी. वे का पास के कमरे में बैठेंगे झालं सामान्य भविष्यकाळ. पुढे मुझे अभिवादन का ध्यान आया, काय करायचं आहे? पूर्ण भूतकाळ करायचं आहे, म्हणजे शेवटी थ येणार आणि ते भूतकाळामध्ये पूर्ण झालेलं वाक्य आपल्याला दाखवायचं आहे. मुझे अभिवादन का ध्यान आया था म्हणजे हा कुठला काळ झाला? पूर्ण भूतकाळ. आ रहा था असतं तर कुठला झाला असता तो? अपूर्ण ना. आया था हा काय झाला? पूर्ण भूतकाळ. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवणं सहज सोपं आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण संपूर्ण हिंदी आणि संयुक्त हिंदीसाठी 2 गुणांसाठी विचारला जाणारा जो प्रश्न आहे, ज्या प्रश्नाचं नाव आहे वाक्य के भेद पहचानी, हा जो 2 गुणांसाठी प्रश्न आहे तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये पूर्ण करूया. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि रिव्हिजन करत राहा. धन्यवाद.